नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जाओ आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्या दिवशी सगळ्या म्हणजे देवांचं पूजा असते किंवा आमच्या इथे प्रत्येक देवाला जातात अमावस्या दिवशी म्हणा की उदाहरणार्थ जे की मी मुंबईला असताना बाळूमामांच्या मंदिरात जाते दर अमावस्या दिवशी. तर इथे मला लांब जायची गरज नाही आहे, तर आमच्या गावामध्येच बाळूमामाचं मंदिर आहे, तिथे आम्ही संध्याकाळी जाणार आहोत. तिथे मस्त मोठा भंडारा असतो, तोही तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. परंतु त्याच्या अगोदर मी आत्ता चाललेली आहे ते म्हणजे आमच्या इथे नागोबा मंदिर आहे आणि तिथे जाणार आहे मी. आणि तिथे का जाणार आहे मी आईंना म्हणजे तुमच्यासमोर मी आईंना विचारते. आई असं म्हणतायत की अमा म्हणजे चैत्र महिन्यामध्ये दर रविवारी, बहुतेक दर रविवारी तिथे जातात माणसं आणि तिथे पाणी घालायचं असतं आणि ते पाणी वगैरे घालून पाया पडून येतात दर रविवारी, अशी वारी करतात. तर मग चैत्र महिन्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, तर निदान तुम्ही आहात तिथे तर तुम्ही तिथे जाऊन या आणि दर्शन घेऊन या. तर आईंना विचारूयात आपण की नक्की काय असतं आई तिथे, नक्की नागोबाला काय असतंय, म्हणजे तुम्ही काय म्हणत होता तिथं काय पाच वाऱ्या करते ती?
पाच वाऱ्या करायच्या चैत्रातल्या.
हम्म
आणि काय आता शेवटच्या दिवशी यायचं आपलं पाया हे पडून निवद नारळ करून.
दर रविवारी,
रविवारी, शुक्रवारी, मंगळवारी तीन वार कधी पण गेलं तर चालतं.
कधी पण पाच वाऱ्या करायच्या, कधी पण
हा, पाच वाऱ्या करायच्या.
चैत्र महिन्यामध्ये प्र म्हणजे कोणत्याही दिवशी, म्हणजे कोणत्याही दिवशी आठवड्यातल्या कोणत्याही दिवशी जायचं आणि अशा पाच वाऱ्या करायच्या. का इथली खूप माणसं चालत जात, म्हणजे पहिली सगळी माणसं चालतच जात होती, आत्ता सगळी गाडीने वगैरे जातात, पण अजूनही काही काय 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 ज्यांना बायकांना वगैरे जायचं ते चालत सुद्धा अजून पण जातात. पण ते म्हणतात ना एक आपल्या देवाची भक्ती असते म्हणून तिकडे जाऊन तिथे दर्शन घेतातच. तर चला आता आपण तिथे निघालो आहोत आणि मग तुम्हाला ते मंदिर सुद्धा मी दाखवते. चला, बाजरीचं पीठ आपण घेऊन चाललेलो आहोत. बाजरीचं पीठ कुठे ठेवायचं तिथं आई?
गादी उठवायचं देवाच्या, नागोबाच्या, या देवांच्या पाया.
उन्हामुळे तुम्ही बघू शकता अजिबात पाऊस नाहीये, त्याच्यामुळे सगळं असं ओसाड पडलेलं आहे, अजिबात हिरवं असं दिसतच नाहीये. काय तुम्ही पाहू शकता इतकं ऊन आहे आणि त्यातल्या त्यात पावसाचा एक थेंब, म्हणजे काय म्हणू शकतो, पाऊसच अजिबात नाहीये. पाऊस गेल्या वर्षी अजिबात पाऊस पडलेला नाहीये, त्याच्यामुळे हिरवं असं कुठे दिसतच नाहीये. अगदी एकदम ओसाड मायरान कसं झालंय, म्हणजे कसं होतं तसं झालंय. पावसाचं म्हणजे या वर्षी तरी पाऊस पडला तर बरं होईल, गेल्या वर्षी अजिबात पाऊस झालेला नाहीये.
जिकडे बघेल तिकडे अजिबात हिरवं असं काही दिसतच नाही. काय म्हणता? एवढी सगळी झाडं लावलेली पण काय पाणी नाही, त्याच्यामुळे सगळी वाळून गेलेत. पाहू शकता वेडी बाबळ, येडी बाबळ म्हणतात त्याला खरं तर. ही फक्त येडी बाबळाचं झाड आहेत ना, मी नाही नाही ही अहो हे नाही, पण मी दाखवते येडी बाबळीचं तुम्हाला झाड दाखवते.
ही येडी बाबळी.
हे फक्त आमच्या सातारा जिल्ह्यातच जास्त प्रमाणात बघायला भेटतं. तुम्हाला अगदी झूम करून दाखवते एखादं झाड.
ओके, बोर आहे ही बोर, बोर पण हा, बोर वाळ बोर वाळून गेले.
हा हे बघा, हे बघा, वाळली की हो सगळे. हम्म
ओके ओके, बोर माणसं बोरच नाही नाही पहिले एक बोर राहत नव्हते.
उन्हामुळे काय राहणार आहे तेव्हा. पहिलं काय पोरं फिरत राहायची ना, त्याच्यामुळं. आणि पहिली करवंद वगैरे किती विकायला यायची हो, अजिबात एक करवंद वगैरे काय सुद्धा दिसतच नाही आता. तिकडे तुम्हाला जी झाडं दिसतायत ते म्हणतात ना चैत्रामध्ये झाडांना पालवी फुटते, तसं झालंय. पालवी फुटलेली आहे पण पाणी जरा तिकडे त्या साईडला पाणी असेलच ना हो थोडं तरी. इकडच्या झाडांना का नाही फुटलं?
बोर बी झाड कशी
इकडे थोडं थोडं हिरवं दिसतंय कारण झाडांना पालवी फुटले त्याच्यामुळे. पण खरंच पाण्याची खूप गरज आहे, खूप म्हणजे खूप गरज आहे. त्याच्या समोरच आलात की पहिल्यांदा इथे घोडा आहे, घोडाची मूर्ती आहे आणि इतकी ती मोठी आहे ना, खूप मोठी आहे, दिसायला खूप छान दिसते.
त्यांच्या हातात द्यायची.
मंदिराच्या मागे आलो आहोत आणि पहिल्यांदा आपण आता इथे तुम्हाला दाखवते, इथे छोट्या छोट्या कळशा ठेवलेल्या आहेत आणि ह्या आपल्याला कळशा घेऊन जायच्या आहेत. आणि तिथून तिथे एक विहीर आहे आणि त्या विहिरीतून आपल्याला पाणी घेऊन यायचं आणि येताना येता येता आपल्याला झाडांना पाणी घालत घालत यायचं.
ह्याच्या अगोदर मी एकदा व्हिडिओ केलेला, म्हणजे हे पाणी वगैरे घालताना, म्हणजे मी स्वतः नव्हत्या, दादा गेलेले तेव्हा मी एक व्हिडिओ टाकलेला, पण आता एकदम सविस्तररित्या तुम्हाला दाखवते. तर इथून आपण जाणार आहोत, तिथे एक छोटी विहीर आहे आणि तिथून आपण पाणी घेऊन येणार आहे. आणि तुम्ही पाहत असाल ही झाडं सगळी आहेत, म्हणजे जे सगळे भक्त पाणी प्रत्येक झाडांना ओतावं, त्यामुळे झाडं हिरवीगार आहेत तिकडची, तुम्ही बघू शकता अजिबात पाणी.
आहेत.
आणि तिथल्या विहिरीला पण खूप छान पाणी आहे, ते पाणी कधी आटत नाही. आणि ह्याच्यामधून फायदाच होतोय की झाडांना पाणी मिळ म्हणजे मिळतंय. असं कोण झाडांना पाणी घालायला जात नाही, पण आता एक ते मंदिराचा काय म्हणतात त्याला, एक जे इथे प्रथाच असल्यामुळे सगळे झाडांना पाणी घालतात आणि मग झाडांना पाणी भेटल्यामुळे इथली झाडं हिरवीगार आहेत. तुम्ही पाहू शकता आता सगळी माणसं तिकडनं येत आहेत आणि येताना झाडांना पाणी घालत घालत येत आहेत. आता जरा तरी सावली आहे, म्हणजे ऊनच आहे खरं तर, पण ह्या झाडांच्या फांद्यांमुळे असं वाटतं म्हणजे ऊन नसल्यासारखं, सावली पडते रस्त्यावर. नाही तर बाजूच्या रस्त्याने तुम्ही बघितलं तर खूप ऊन आहे. मस्त वाटतं ना हवेलीत गेल्यासारखं, दोन्ही बाजूला झाडं.
इथं पहिली बाग होती, इथली फुलं देवाला वाहतात दररोज, म्हणजे फुलं येतात तिथं पण आमच्या सासर
इथे पहिली बाग होती आणि ह्या बागेतली फुलं देवाला वाहिली जायची, पण आता ती सुकून गेलेत सगळी, बागच सुकून गेली.
आहे अजून पण. चिंच.
चिंचेची वगैरे झाडं खूप आहेत तिथे. तुम्ही चला ना. अशात मासे आहेत का हो?
हो, ती छोटी. नंतर पहिल्यांदा पाणी घेऊन आपले पाय वगैरे हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि नंतर मग पाणी आपल्याला सगळ्या देवांना इथे इथे पूर्ण राऊंड मारायचा असतो, प्रदक्षिणा घालायची आणि मग नंतर
गावाला आले.
जायचं असतं आपल्याला पाणी घालत घालत. इथे दत्तांची मूर्ती आहे. पहिल्यांदा इथे स्नान घालून घ्यायचं असतं आणि मग नंतर आपल्याला झाडांना पाणी घालत जायचं आहे. ची झाडं इथे खूप आहेत, म्हणजे जास्त मला तर सगळी चिंचेची झाडच दिसतात.
चल पुढं. तिथं बाग आहे नवीन गेली,
बाग आहे
काही नवीन गेली.
आत्ता नवीन केले.
चलो ग.
तिचं मैदान आहे, तिथे कुस्त्या भरवल्या जातात, जत्रा वगैरे असते नागोबाची, त्यावेळेस इथे कुस्त्या होतात. ही पिंपरणीचं झाड आहे, ते तोडलेलं, पुन्हा बघा ना त्याला कशी पालवी फुटून कसं बहरलंय ते बघू शकता. अगदी कटच केलंय पण ते पुन्हा बहरलंय. आता आपण पाणी घालत घालत मंदिराच्या इथपर्यंत पोहोचत आलेलो आहोत.
हा चंदन.
महाराज वाटेल.
इथे नागोबा मंदिर आहे, त्याच्या वरच्या साईडला म्हणजे वरतीच हॉल आहे आणि इथे लग्न वगैरे होतात. प्रशस्त हॉल आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी त्याचा जास्त रेट नाही आहे, त्याच्यामुळे इथे खूप लग्न होतात. ज्यांना माहीत म्हणजे आता जे कोण माझे व्हिडिओज बघत असतील, ज्यांना माहिती नसेल त्यांनी खरंच इथे येऊन एकदा बघा, कारण मी इथे माझ्या मुलीचं लग्न इथेच झालेलं आहे आणि तिथे आम्ही स्वतः तिथे गेलेलो आहोत. आपल्याला जेवण हवं तसं आपण सांगू शकतो, पण बाकी जर आपल्याला गावात लग्न होतात आणि गावाला कसं जागा नसते, काय काय घरांच्या समोर जागा नसते, तर बाकी हॉलमध्ये तुम्ही गेलात तर हॉलची भाडी खूप असतात. त्याच्यामुळे इथे जर तुम्ही आलात तर इथे खूप कमी खर्चामध्ये लग्न होऊन जातं. हॉलचं भाडंसुद्धा नाही आहे आणि जेवणाचा सुद्धा जास्त खर्च येत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित आपलं लग्न होऊ शकतं. म्हणजे आपल्याला कमी खर्चामध्ये लग्न करायचं असेल तर होऊ शकतं.
चला आता आम्ही चाललोय बाळूमामा मंदिरात. तर दर अमावस्या दिवशी बाळूमामा, आमच्या इथे बाळूमामांचं मंदिर आहे आणि तिथे भंडारा असतो दर अमावस्येला. तर मग आम्ही आता तिकडे चाललेलो आहोत. तुम्हाला मी सकाळी सांगितलंच की मी संध्याकाळी जाणार आहे. सकाळी आम्ही नागोबा मंदिरात जाऊन आलो आणि तिथून आल्यानंतर थोडा आराम केला आणि आता संध्याकाळी साडेसहाची आरती असते. आता वाजलेत सहा वाजलेत ना गं,
सहा सव्वा सहा.
सहा वाजून गेलेत. आता आम्ही चालत चाललो आहे. तसं जास्त लांब नाही आहे, पण ओवीचे बाबा आणि चिनू, माऊली, अंश सगळे चिल्लर कंपनी घेऊन येतात बाईकवर. मग आम्ही म्हटलं आम्ही चालत जातो, कारण आमच्या इथून खूप माणसं जातात आणि चालत पण खूप मजा येते. त्याच्यामुळे मग आम्ही चाललो आहे चालत. चला आपण तिकडचा कसा भंडारा असतो ते मी तुम्हाला दाखवते. आता कसं आहे, गावाला खूप अंधार होतो, तर मग जसं शक्य होईल तितका मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते. चला. गही
अहो ही फुले नाही, ती गाजराचं हे या.
हा, आणि ही असं आपटून आपटून त्याचं बी काढतं.
गाजराचं बी नाही नाही, हे गाजराचं बी नाही, अं, हे आलं या त्याला.
मग काय?
काय ब- ती जास्त लय दिवस झाले ना त्या गाजराला, त्याच्यामुळं वरती जास्त वाढलंय.
अच्छा ती वर.
हा हा, मग त्याच्या खाली गाजर.
फुलं आले, ती फुलं म्हणते त्याला.
हा हा हा, मग ते आपटून काय काढतात?
सुळ सुळ. आणि ते हा हो का, ते बी वेगळं हो का, हे हे दिसतंय ना, हे बिन पांढरं, ते बी आलं, त्याला बुडकी म्हणायची.
आपटून पण बीज काढतात ना त्याचा? कुठलं? हा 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 हा. हम्म हम्म. आणि ही ही फुलं आलेत त्याला म्हणजे.
आणि ते दुसरं आहे ते, हा म्हणजे ते सुळ म्हणते ती त्याला.
हम्म हम्म.
अच्छा अच्छा.
हे बघा मुले कसे पळत आहेत.
कशी पळतात, आरती चालू होईल म्हणून.
तरी सर्व बाम सर्व बाळूमामा भाविक भक्तांनी आरतीसाठी मंदिरात हजर राहायचं आहे. आरती पाचच मिनिटात चालू होत आहे, तरी सर्व बाळूमामा भाविक भक्तांनी आरतीसाठी बाळूमामा मंदिरात हजर राहायचं आहे.
आपण आता पोचलोय. हे सगळं तुम्ही पाहत असाल तर अजून एक कंपाऊंड केलेलं आहे आणि मध्ये छोटंसं मंदिर आहे, जे की म्हणजे सुरुवातीला छोटंसं मंदिर बांधलेलं आणि आता त्याच्यामध्ये दरवर्षी थोडा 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 कडू थोडा असा बदल करण्यात येत आहे.
ए
चला आता म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही पाहिलं असतं तर हे पूर्ण ओपनच होतं, अजिबात कंपाऊंड वगैरे काही नव्हतं.
सोपान विरकर यांनी ताबडतोब मंदिरामध्ये हजर राहायचं आहे. सोपान विरकर.
जसा जसा निधी मिळेल तसं तसं हे काम होत गेलेलं आहे आणि आता तर खूप चेंज आहे आणि पुढील काही वर्षामध्ये सुद्धा खूप बदल म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे.
चला पुढं.
हे आपलं छोटंसं मंदिर आहे बाळूमामांचं. आणि ह्या मंदिर म्हणजे हे मंदिर सुमारे आता चार पाच वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं आहे. आणि दर अमावस्येला इथे आरती केली जाते संध्याकाळी साडेसहा वाजता. जशी की आदमापूरमध्ये आरती होते तशीच इथे आरती केली जाते.
मंदिरात हजर राहायचं आहे.
आदमापूरमध्ये जसं पिंपळाचं झाड आहे मंदिरासमोर, तसंच इथे झाड लावण्यात आलेलं आहे. आणि हे आता एवढं वाढलंय. गेल्या वेळेस मी आलेले तेव्हा खूप छोटं होतं, तरी मी दर सहा महिन्यांनी आली की मंदिरात पाया पडायला येतेच. तर हे आता ब म्हणजे बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. आणि ह्या मंदिरामध्ये आता आरतीच्या टायमिंगला भाविक हळूहळू हळूहळू वाढताना दिसत आहेत. सुरुवातीला थोडे कमी होते, पण आता वाढताना म्हणजे आरतीपर्यंत खूप भाविक वाढतात. आणि हा हे पूर्ण पटांगण भरलं जातं. आणि इथे फक्त ह्या गावची नाही तर आजूबाजूच्या सगळ्या गावची माणसं येतात. जे बाळूमामांचे भक्त आहेत ते आरतीला म्हणजे आदमापूरला जाणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे इथे येऊन आरती म्हणजे इथे आरतीला उपस्थित असतात. आणि जशी आदमापूरमध्ये आरती केली जाते तशीच इथे आरती केली जाते.
आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळूमामा श्री बाळू मामा आरे हरि वाळू वल्लभामा जय देव जय देव. बळाला मामा रक्षिती पुत्रिकाला मामा संतान देती सोनार झाला औषध होती रमणार शाले वर्णनाची. जय देव जय देव जय बाळू जय देव जय देव. कृपीतला मामा.
दर्शी वचन आपुल्या भक्ता आता पुरते समाधी. पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु योगीराज बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांग भलं
श्री संत सद्गुरु योगीराज मुळे महाराजांच्या नावानं चांग. श्री संत सद्गुरु योगीराज हलसिद्धनाथ महाराजांच्या नावानं चांगलं.
चांग
आई मरगाईच्या नावानं चांगलं.
चांग भलं
माता सत्याच्या नावानं चांगलं.
चांग भलं.
विठ्ठल रखुमाईच्या नावानं.
मोळे महाराज नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
मोळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धप्पा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्ध आप्पा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धप्पा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्ध आप्पा नम शिवाय.
हलसिद्धप्पा नमः शिवाय.
हलसिद्ध आप्पा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
महालिंगराया नमः. मोरकांड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाळ ही दोघे बंधू, जेवीत होते दैवात लिंबू. जेवता जेवता चमत्कार झाला, पण तिथनं बाळूमामा जीवन गेले. अरे बोला पुंडलिक गौरा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम
श्री संत बाळूमामा महाराज की जय.
की जय.
महाराज आदमापूर गावाला मामाचा मठ त्याला लागली गोळ्या निवदाची चट, दया तुपाने भरलेले ताटा गावात वाजले घाट. वेळच्या वेळी मेंढ्या राखीत मोरक्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाळ हे दोघे बंधू जेवीत होते दैवात लिंबू. जेवता जेवता चमत्कार झाला, पण तिथं बाळूमामा जेवण गेला. पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ की जय.
आज की जय.
गोटी गावापाशी.
आलेलो आहोत बाळूमामा मंदिराच्या इथून आपण पाया पडून आलेलो आहोत. भंडारा होता तिथे आणि तिथे अन्नदान केलं जातं आणि त्या अन्नदान करण्यासाठी भा म्हणजे जे भाविक म्हणजे प्रत्येक भाविक अन्नदान करत असतात, तर जे भाविक असतात ते दर अमावस्येला हे ठरलेलं आहे की कोणी अन्नदान करायचं. जर समजा आपल्याला जर समजा आपल्याला असं वाटलं की आपल्याला ह्या अमावस्याला अन्नदान करायचं आहे तर तिथे डायरेक्ट जाऊन चालत नाही. ते वर्षभराची अगदी लिस्ट लागलेली आहे की आपण डिरेक्टली जाऊन आपला नंबर लागत नाही, अगदी पुढच्या वर्षीची तारीख आपल्याला ह्या वर्षी भेटते. इतकं म्हणजे बाळूमामाचा इतका हे झालेला आहे, म्हणजे खरंच बाळूमामांची महतीच इतकी आहे काय बोलायला नको. त्याच्यामुळेच आणि महत्त्वाचं हे सांगायचं आहे मला की ते बाळूमामांचं मंदिर कसं काय आलं ते. तर इथे बाळूमामांचं मंदिर आमच्या इथे म्हणजे गंगोती गावामध्ये बाळूमामांच्या मेंढ्या चरायला आल्या होत्या आणि जिथे बाळूमामांचं मंदिर आहे तिथे म्हणजे त्या शेतामध्ये वगैरे बसले असतील मेंढ्या वगैरे आणि तिथेच एक मेंढी मरण पावली. मग आता त्या मरण पावलेल्या मेंढीचं काय करायचं म्हणून तिथे शेताच्या आपल्या बांध वगैरे असतो तिथे मग ती पुरली म्हणजे पुरली तिथे ती मेंढी आणि तिथे मग झाडं वगैरे लावलेली. तर ते काय झालं मग नंतर पहिल्यांदा तिथे थोडे दिवस असं व्हायचं की म्हणजे तिथे सगळे दर्शन वगैरे घ्यायचं, बाळूमामा म्हणजे बाळूमामांची मेंढी तिथे पुरली आहे म्हणून तिथे दर्शन घ्यायचे. पण नंतर नंतर हळूहळू त्याचा विसर पडत राहिला आणि कसं येणाऱ्या जाणाऱ्यांचं ते पाय पडायचा किंवा त्याची अवहेलना व्हायला लागली. म्हणून मग तिथले जे मालक होते त्यांनी काय केलं, तिथेच बाजूला बाळूमामांचं म्हणजे त्यांच्या नावाने मंदिर बांधलं आणि मग त्या मंदिराचा इतका मोठा प्रसार झालेला आहे आता. सुरुवातीला तिथे छोटंसं म्हणजे दगड मांडलेला की ह्या बाळूमामांचा म्हणून, पण आत्ता तिथे खूप छान म्हणजे बघायला भेटतंय. आणि ते सुरुवातीला इतकी माणसंसुद्धा येत नव्हती, नॉर्मल ते फक्त मालक होते, ते आपलं म्हणजे त्यांच्याच्याने होईल इतकंच करायचे. पण आता आजूबाजूच्या सगळ्या गावातली माणसं येतात तिथे दर अमावस्येला आणि तिथे भंडारा होतो. जेव्हा म्हणजे तिथे ते मालक एकटेच होते त्यावेळेस तिथे फक्त तिथली दोन चार घरं होती तीच फक्त भंडारा घालायची तिथल्या तिथे फक्त. आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू त्याचा इतका प्रसार झाला की आजूबाजूच्या सगळ्या गावातली माणसं येतात तिथे. आता दर अमावस्येला बसायला जागा नसते, पूर्ण पटांगण भरतं, इतकी माणसं तिथे येतात. आणि बाळूमामांचा महिमा हा तुम्हाला सांगायला नको आहे किती आहे बाळूमामांचा महिना महिमा. त्याच्यामुळे सगळे गावकरीसुद्धा तिथे जातात आणि बाकीच्या गावांची म्हणजे ज्यांना बाळूमामांना आदमापूरला जायला येत नाही, कारण ते कसं आहे बाळूमामांचं म्हणजे बाळूमामांच्या ह्याच्यात आहे की दर अमावस्येला माझी वारी करा. जसं आपण पंढरीला जातो दर एकादशीला जे जातात, ब खूप जणं जातात दर एकादशीला, काही जणं मोठ्या मोठ्या एकादशीला जातात, परंतु जर दर एकादशीला जायला जमत नाही आहे, म्हणजे आपल्याला दर अमावस्येला आदमापूरला जायला जमत नाही आहे, तर आपण इथल्या इथे ह्या मंदिरात जाऊ शकतो. तर मला फक्त सांगायचं हेच आहे की आजूबाजूच्या गावातले जितके पण माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी जर तुम्हाला अमा म्हणजे प्रत्येक अमावस्येला आदमापूरला जायचं असेल आणि जायला जमत नसेल तर तुम्ही इथे येऊ शकता. सेम बाळूमामांचा भंडारा असतो, म्हणजे तिथे असतो तसाच इथे असतो. आरतीसुद्धा तशीच होते आणि तिथे जाणं काहींना शक्य होत नाही, त्याच्यामुळे इथे येऊन बाळूमामांचं दर्शन घेऊ शकता. आणि कुठे आहे हे मंदिर मी ह्याचा ॲड्रेस देते की तालुका माण, जिल्हा सातारा आणि गंगोती गंगोती ह्या गावामध्ये बाळूमामांचं मंदिर आहे. पुन्हा एकदा सांगते, गंगोती या गावामध्ये बाळूमामांचं मंदिर आहे, तालुका माण, जिल्हा सातारा. तर नक्की तुम्हाला जर तिथे जायला जमत नसेल तर आजूबाजूच्या गावांमधल्या सगळ्या म्हणजे बाळूमामांचे जे भक्त असतील त्यांनी इथे येऊन नक्की आशीर्वाद घ्यावा बाळूमामांचा.
चला मग, कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.